10-15 दिवस अगोदरच चिपळूणमध्ये कृषी आणि पशुधन प्रदर्शनाची जोरदार तयारी चालू होती. मग मी विचार केला की कृषी प्रदर्शनाला जाऊनच येऊया, सर्व शूटिंग करूया, आपल्या मित्रांना सुद्धा कृषी प्रदर्शन दाखवूया. आणि मी तिथे गेलो तर बघितलं तर गेटवरती ढोल ताशे घेऊन सगळे तयार होते. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेबांचं आगमन होणार होतं, त्याची जोरदार तयारी चालली होती. समोरच उभे असलेल्या गार्डने सांगितलं की तुम्ही दुसऱ्या गेटने जा, कारण की हा जो गेट आहे तो VIP gate आहे. आणि आम्ही त्या VIP गेटवरनं न जाता जो दुसरा गेट आहे त्या गेटने आम्ही एंट्री केली आणि गेट आहे ते सुंदर गवताने सजवलं होतं. आणि आपण बघितलं तर हळूहळू तिथे खूप मोठ्या प्रमाणावरती सगळे चिपळूणचे नागरिक यायला सुरुवात झालीच होती. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर जोरात ढोल ताशांचा आवाज आला, म्हणून मी मेन गेटवरती गेलो. बघितलं तर शरद पवार साहेबांचं आगमन झालं होतं. त्याचबरोबर काही मान्यवर सुद्धा उपस्थित होते. मी शूटिंग करण्याचा प्रयत्न करत होतो, पण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती. या गर्दीतूनच वाट काढत मी थोडी शूटिंग करण्याचा प्रयत्न केला. मान्यवर कृषी प्रदर्शन पाहतच होते आणि मी पण कृषी प्रदर्शन पाहायला सुरुवात केली. आणि पुढे आलो बघितलं तर सुंदर अशी झोपडी बांधलेली होती. झोपडी म्हणण्यापेक्षा जुन्या काळातलं घर होतं, सुंदर असं गवताचं घर. आणि आतमध्ये मी गेलो तर सुंदर प्रकारे माझं स्वागत झालं. जसं जुन्या काळामध्ये गूळ आणि खोबरं त्यानंतर शेंगदाणे देऊन स्वागत केलं जायचं, त्याच प्रकारे माझ्या आजोबांनी सुंदर असं स्वागत केलं. आजोबांनी आजी इथे आपल्याला सर्व माहिती देत होते. जुन्या घरामध्ये ज्या सर्व वस्तू असायच्या त्या सर्व वस्तू इथं पाहायला मिळाल्या. जातं होतं, रवळी होती, हडपा होता जे धान्य ठेवण्यासाठी आपण वापरायचो, विणा होती, उजव्या साईडला छोटीशी चूळ होती, वरच्या साईडला बघितलं तर पूर्ण गवताचं छत होतं. घरामध्ये सर्व येणाऱ्या नागरिकांची काका गूळ आणि खोबरं देऊन स्वागत करत होते. काही न्यूज चॅनलवाले सुद्धा काकांची मुलाखत घेण्यासाठी उत्सुक होते. चुलीच्या इथे आजी मान्यवरांना गूळ खोबरं देण्यासाठी गूळ बारीक करत होते. काकांच्या घराला भेट देऊन मी बाहेर पडलो आणि मागच्या बाजूला बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली होती. मोठ्या प्रमाणावरती तरुणाई एकत्र गोळा झाली होती. स्टॉल तर एका बाजूला होते. मी विचार केला मध्येच सर्वजण एकत्र का जमा झाले असतील? पुढे जाऊन बघितलं तर महाराष्ट्रातला शर्यतीचा राजा bakasur इथे आला होता आणि त्यालाच बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती तरुणांनी गर्दी केली होती. बकासुराचे मालक धुमाळ यांच्या घरच्या गायीच्या पोटी हा bakasur जन्माला आला. पण धुमाळाने पहिले याचं नाव ठेवलं होतं तर सरपंच. वयाच्या 8व्या वर्षी बकासुराने पहिली शर्यत मारली. त्या शर्यतीमध्ये कॉमेंटेटरने त्याला bakasur म्हणून नाव दिलं आणि पुढे येथूनच सरपंच हा आपला bakasur म्हणून प्रसिद्ध झाला. बकासुराने पुरंदर केसरी, रुस्तमी हिंद अशा मानाच्या शर्यती पटकावल्या आणि bakasur पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाला. या व्हिडिओमध्येच बघितल्यानंतर बकासुराची आपल्याला पब्लिसिटी काय ते समजते. खूप मोठ्या प्रमाणावरती तरुणाईने बकासुराला बघण्यासाठी गर्दी केली होती. bakasur फेमस म्हटल्यावर त्यांचा मालक पण त्यापेक्षा फेमस. प्रत्येकजण मालकाजवळ सेल्फी घेण्यासाठी प्रयत्न करत होता. ओ मालक, ओ मालक म्हणून प्रत्येकजण हाक मारून सेल्फी घेण्यासाठी, फोटो काढण्यासाठी मालकाला बोलत होते आणि मालकाने सुंदर अशी पोज देऊन सगळ्यांची मनं जिंकली. बकासुराची क्रेज किती भयंकर आहे हे आपल्याला व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येते. प्रत्येकजण खुर्चीवर उभा राहून बकासुराचे एक सुंदर दृश्य टिपण्यासाठी प्रयत्न करत होता. मालक सुद्धा पुढे येऊन प्रत्येकाला सेल्फी देण्याचा प्रयत्न करत होते.
बकासूरच्या इथं गोंधळ करू नका, शांततेत बघा.
हे जागा विकायची आहे.
2000.
25.
प्रमुख मान्यवर आणि VIPंनाही बकासुरबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. प्रत्येकजण पुढे येऊन बकासुरबरोबर फोटो काढण्याचा प्रयत्न करत होता. बकासुरबरोबर फोटो काढण्याची संधी मिळत नव्हती, पण तरुणाई ऐकते कुठे? स्वतः मालकाला बोलवून मालकाबरोबर सेल्फी काढण्यामध्ये तरुणाई गुंतली होती आणि मालकही मोठ्या प्रमाणावरती पुढे येऊन सगळ्यांना सेल्फी देत होते. बकासुराला बघण्यासाठी ही मोठी गर्दी आणि सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावरती पोलीससुद्धा तैनात केलेले होते.
यानंतर सगळ्या एक एक मिनिट होत आहेत. एक एक पशवी आणि एक एक कारभार.
chiplun नागरी पतसंस्थेचे चव्हाण साहेबांना सुद्धा बकासुरबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. सर्व VIP लोके, मान्यवर बकासुरबरोबर प्रत्येकजण फोटो काढत होते. प्रत्येकाला वाटत होतं की आपला बकासुरबरोबर फोटो असावा, पण खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी असल्यामुळे सर्वांना फोटो काढायला मिळत नव्हते. बकासुराची भेट घेतल्यानंतर मी वळलो ते कृषी प्रदर्शनाकडे. कृषी प्रदर्शनाकडे बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या प्रकारचे भात आपल्याला इथं पाहायला होते. जवळजवळ 35 प्रकारचे भात इथं प्रदर्शनासाठी ठेवलेले होते. वेगवेगळे भात जे आपल्याला कधी पाहायला मिळत नसतील असे प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भाताचे प्रकार मला इथे प्रदर्शनामध्ये पाहायला मिळाले. त्यांची सर्व माहिती आपल्याला ह्या पोस्टरद्वारे पाहायला मिळतच होती आणि काकांनी सुद्धा आम्हाला सुंदर अशी माहिती देऊन फळं, त्यानंतर कंदमुळं, वेगवेगळ्या प्रकारची हळद असेल त्याची सर्वांची माहिती आम्हाला दिली. उजव्या साईडला बघितलं तर सुंदर असा एक सेट तयार केला होता. त्या ठिकाणी आपण बघितलं तर छोटासा डोंगर, छोटंसं घर, शेती, वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती इथे लावलेले होते आणि सर्वांची माहिती तिथं उभं असलेले काके आपल्याला देत होते. पुढे पुढे जाऊन बघितलं तर सुंदर असं सुपारी सोलण्याचं यंत्र, नांगरण्यासाठी असणारं सुंदर ट्रॅक्टर, त्यानंतर बघितलं तर सुपारी, भोपळी आणि सुंदर इथं असं एक प्रदर्शन तयार केलं होतं. तिथे सरकारी योजनेची माहिती सुद्धा आपल्याला इथं देत होते. थोडं पुढं गेलो आणि सुंदर दृश्य पाहून माझं मन मोहून गेलं, कारण की वेगवेगळ्या प्रकारची झाडं, त्याच्यावर असलेली वेगवेगळी फुळं आणि वेगवेगळ्या प्रकारची न पाहिलेली वनस्पती आपल्याला इथे पाहायला मिळत होत्या. सुंदर असे प्रदर्शनासाठी ठेवले, त्याचबरोबर विक्री करण्यासाठी ठेवलेली वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा इथं पाहायला मिळत होती. मला इथं वेलचीचं सुंदर असं झाड पाहायला मिळालं. त्याच्या पुढच्या काळात टेंट विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. आपण फिरायला गेल्यानंतर हा टेंट वापरू शकत होतो. आणि ही मोठी शिडी पाहू शकतो आपण, जवळजवळ 15-20 फुटाची शिडी आहे, पण ती छोटी केल्यानंतर फक्त 2 फुटामध्ये सामावू शकते. असे वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू आपल्याला इथं पाहायला मिळत होते. सुंदर असा टेबल जो फोल्डिंग केल्यानंतर एका पेटीसारखा होतो, अशा वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला न पाहिलेली वस्तू आपल्याला पाहायला मिळत होते. त्यानंतर आयुर्वेदिक औषधांचं दुकान सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत होतं. आयुर्वेदिक औषध विकणाऱ्या काकांनी मला बोलवलं आणि तुला सांगितलं, तू खूपच बारीक आहेस, तुला भूक लागण्यासाठी कोणतं औषध देऊ का? मी सांगितलं, नाही काका, मी भरपूर जेवून आलेलो आहे, मला चांगल्या प्रकारे भूक लागते. आणि मी पुढच्या काळाकडे गेलो. पुढच्या काळाकडे गेलो आणि बघितलं तर आजी आणि आजोबा मस्त खुर्चीवरती बसले होते. मी बघितलं तर इथे चाललंय तरी काय? मी व्यवस्थित बघितल्यानंतर मला समजलं की मालिश करण्याचं सुंदर अशी मशीन इथे होती आणि फुकटामध्ये मालिश करून घेण्यासाठी सर्व हे काका आणि आजोबा इथे बसले होते आणि सुंदर प्रकारे पायाला आणि पाठीला मालिश करून घेत होते. पुढच्या काळामध्ये नाचणी आणि गव्हाची सुंदर अशी बिस्किटं होती. मी सुद्धा 100 रुपयाची बिस्किटं घेऊन पुढच्या साईडला निघालो. पुढच्या काळामध्ये गेलो आणि बघितलं हे काकाचं चाललं तरी काय, काय ते चिकट तर पदार्थ या ड्रमाला चिकटवत होते. आणि नंतर व्यवस्थित बघितलं तर मला समजलं की फुटलेला ड्रम चिकटवण्यासाठी सुंदर असा उपाय यांच्याकडे होता. एक ट्यूब होती, ती गरम करून लगेच फुटलेल्या ड्रमाला चिकटवायची आणि तुमचं लिकेज लगेच बंद होतं. आणि त्यांची ही एखादी प्रोडक्ट विकण्याची जी आयडिया होती ती खूप जबरदस्त होती आणि प्रत्येकजण ते खरेदी करण्यासाठी गर्दी करत होता.
हे झालं घाम रेडी, आता प्रेस करून लावायचं.
टेपची किती किंमत आहे?
परमनंट लिकेज बंद, टंकी खाली काम नाही.
हा
असा बेल करायचा, लिक्विड बनवायचा, पेस्ट करून लावायचा. चालू पाण्यात किंवा ओल्यात लावा, लिकेज करा, झटपट डायरेक्टली ड्राय.
प्रत्येकजण आपलं काही ना काही प्रोडक्ट घेऊन विकायला येत होता. आणि इकडे बघितलं तर एक दादांनी सर्व आवळा सुपारीच विकायला आणली होती. 100ला 2, 50ला 1 अशी यांची आवळा सुपारी विकण्याची टेक्निक चालू होती. आणि पुढच्या साईडला बघितलं तर उंदीर झुरळी पळवण्यासाठी वेगळं औषधसुद्धा इथं उपलब्ध होतं. 100 रुपये, 200 रुपये तुम्ही घ्याल तसं औषध इथं उपलब्ध होतं. इकडे तर एक काका बटाटे, कांदे, काकडी घेऊनच आले होते. काकडी सोलण्यासाठी, बटाटा सोलण्यासाठी एक सुंदर असं त्यांच्याकडे हत्यार होतं. आणि आपण बघितल्यानंतर महिला वर्ग त्याच्याकडे सहज आकर्षित होत होतं. महिला वर्ग म्हणत होता की आपल्याला ही वस्तू घेतलीच पाहिजे, पण यांचं या वस्तूची किंमत विचारल्यानंतर मी थक्क झालो, कारण की या वस्तूची किंमत होती 300 रुपये. काकांनी कांदे, बटाटे, काकडी सोडून एक ढीगच लावला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ते प्रात्यक्षिक दाखवत होते. त्यांची ही वस्तू विकण्याची टेक्निक मला खूप आवडली. सगळ्या महिला एक चित्ताने हे प्रात्यक्षिक बघत होते. माझी बायकोसुद्धा ही प्रात्यक्षिक मन देऊन बघत होती. पुढच्या स्टॉलला नाचणीचे पापड, गव्हाचे पापड असे मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या प्रकारचे पापड विक्रीला होते. खास करून महिला बचत कृषी प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणावरती स्टॉल लावले होते. त्यानंतर इथं दादानी नळ्या तळून तयारच ठेवल्या होत्या. तुम्ही नळ्या खाऊन लगेच नाचणीच्या पापडाची, त्यानंतर नळ्यांची चव पाहू शकत होतात आणि चव पाहूनच लगेच तुम्ही खरेदी करू शकता. एवढ्या सुंदर अशा चवीच्या नळ्या ह्या आपल्याला इथे खायला मिळत होत्या, त्या पण फ्रीमध्ये. पुढच्या स्टॉलवर होते ते चिमणे आणि कबुतरं मारण्यासाठी बंदुकी. मोठ्या प्रमाणावरती बंदुकी बघण्यासाठी लहान मुलांनी इथं गर्दी केली होती. पण ह्या लहान मुलांच्या बंदुकी नव्हत्या, तर छेऱ्यावाल्या बंदुकी होत्या. ह्या ठिकाणी आपण छोटी चिमणे पाखरं मारण्यासाठी ह्या बंदुका वापरू शकत होतो. मी सुद्धा एक बंदूक घेऊन कशी लोड करतात ती पाहिली, पण मला नळी परत सरळ करता येत नव्हती. काकांना ती बंदूक मी परत दिली आणि नळी सरळ करायला सांगितली आणि थोडासा एक नेम लावून बघितला. आणि छोटं पिस्तूल होतं, ते खूपच हेवी होतं. एअरगन बोलतात हिला. आणि ही जर बघितली तर खूपच हेवी होती. आणि मी परत एकदा तिला लोड करण्याचा प्रयत्न करत होतो. काका बोलले राहू दे, ठेवा. आणि मी त्यांच्या हातात परत बंदूक दिली आणि तिथून पुढच्या साईडला निघालो. पुढच्या स्टॉलवर महिलांचं काम सोपं करणारी चपाती शिजवण्याची, चपाती भाजण्याची एक मशीन होती. ही मशीन जवळजवळ 6000ची मशीन होती. 500 रुपये तुम्ही बुक करू शकत होतात आणि तुमच्या ॲड्रेसवरती ही घरपोच येणार होती. फक्त पीठ मिळून आतमध्ये ठेवायचं आणि वरनं दाबायचं की पोळी तयार. साईडला आपण बघितलं तर इथं भरपूर चपात्या त्यांनी तयार करून ठेवल्या होत्या. अरे इकडे काय चाललंय? इकडे तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी चालली आहे. अरे इकडे बघितलं तर एक सुंदर असं भांडं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे चकळ्या अशी शेवया पाडू शकत होतात आणि सर्वांची माहिती हा दादा आपल्याला देत होता. पटापट वेगवेगळ्या प्रकारचे चकती टाकून तो वेगवेगळ्या प्रकारची शेव इथे बनवून दाखवत होता, चकल्या बनवून दाखवत होता. आणि हे बघण्यासाठी महिला वर्ग, पुरुष आवर्जून इथं उपस्थित होते. आणि इथे ह्याच ठिकाणी ह्या स्टॉलवरती खूप मोठ्या प्रमाणावरती पुरुषांनी महिलांनी गर्दी केली होती.
शेव आइटम तैयार। 15 प्रकार ला साचा और एक मशीन पूर्ण सेट आहे और मशीन फायबर में होते. हे बघा, क्वालिटी बघा तुम्ही, फायबर में मोडत नाही, तुटत नाही, कटत नाही.
सगळ्यात कमी गर्दी होती ती ह्या स्टॉलवरती, पुस्तकाच्या स्टॉलवरती. ह्या स्टॉलवरती मी बघितलं तर एक दोन माणसंसुद्धा उभी नव्हती. आपल्याला ह्याच्यावरून समजतं की किती वाचन संस्कृती कमी झालेली आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या वस्तू बघण्यासाठी दंग होते, पण पुस्तकाच्या दुकानावरती कोणच उभं नव्हते. इथे एक काका स्पॅनर विकत होते, तो कुठचाही प्रकारचा नटबोल्ट असेल आपण खोलू शकत होतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे होस, त्यानंतर घर साफ करण्याचं झाडूसुद्धा ते विकत होते. अरे इकडे कसली साफसफाई चालली आहे. इकडे बघितलं तर एक दादा जेट पंपाची माहिती देत होता. एक जेट पंप होता, जवळजवळ 3,500 ते 4,000 पर्यंत जेट पंप होता. 200 kg साधारण 200 kgपर्यंत याचं प्रेशर होतं. गाडी धुण्यासाठी, लादी धुण्यासाठी, घरात वॉश करण्यासाठी हा सुंदर असा पंप इथं विक्रीसाठी ठेवला होता.
क्वालिटी क्वालिटी बघा इकडे, लय भारी आहे, गरमागरम टेस्ट आहे, खाऊन बघा, चव बघा.
क्वालिटी वस्तू, क्वालिटी वस्तू म्हणून काका ओरडत होते आणि सुंदर अशी त्यांनी कढई ठेवून तिथे तळायला सुद्धा सुरुवात केली होती. काय तळतायत तरी काय, बघितलं तर एक सुंदर मसाला विकत होते आणि तो मसाला कांदा, बटाटा, त्यानंतर फ्लॉवरला लावून सुंदर अशी भजी बनवत होते. चायनीज मसाला असं जोरजोरात ओरडून ते त्यांच्या त्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करत होते. त्याचबरोबर तिथे तळून ठेवलेले पदार्थ खाण्यासाठी प्रत्येकजण फुकटामध्ये पदार्थ खाण्यासाठी तिथं उपस्थित राहत होता. सुंदर असा चटपटीत पदार्थ आपल्याला फुकटमध्ये तिथं खायला मिळत होता. या स्टॉलला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबरच्या वस्तू विकण्यासाठी होत्या. 100 रुपयाला 3 मग, 200 रुपयाला टब असं जोरजोरात ओरडून हे काका आपल्या प्रोडक्टची मोठ्या प्रमाणावरती ॲडव्हर्टाईज करत होते. शेतीसाठी त्यानंतर घरगुती उपयोगासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू फायबरच्या विक्रीसाठी होत्या. दोन माणसं उभे राहिले तर हे तुटणार नाहीत अशा प्रकारच्या मजबूत वस्तू, फायबरच्या वस्तू इथं विकण्यासाठी यांनी ठेवल्या होत्या आणि त्याची ॲडव्हर्टाईज हे मोठ्या प्रमाणात मोठ्या चलाखीने करत होते. हा स्टॉल तर प्रत्येकाच्या शेतकऱ्याचा उपयोगी स्टॉल होता, कारण की इथे शेतीला लागणारी सर्व अवजारं होती. फावडा, कुदळा, कैची, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची झाडं तोडण्याच्या करवती इथं उपलब्ध होत्या. आपण बघितलं तर खूप स्वस्तामध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या इथं वस्तू आपल्याला पाहायला मिळत होत्या. मी काकांना काही वस्तूची किंमतसुद्धा विचारली, त्यांनी व्यवस्थित आपल्याला या सर्वाबद्दल माहिती सांगितली. खुरपं बघितलं तर खुरपं आपल्याला असं खूप सुंदर 100-150 रुपयामध्ये उपलब्ध होतं. त्यानंतर कैची, सुरी, मोरवली अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घरगुती लागणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर प्लॅनर सेट, गाडीसाठी खोलण्यासाठी लागणाऱ्या ऑइल बुदली, त्यानंतर गाडी खोलण्यासाठी लागणारे स्पॅनर वगैरे सर्व इथं उपलब्ध होते. नारळ सोलायची मशीन फक्त 300 रुपयाला उपलब्ध होती. अख्खं हार्डवेअरचं दुकानच इथं यांनी मांडलं होतं. या स्टॉलवर आल्यानंतर माझ्या तोंडालाच पाणी सुटलं, कारण की जवळजवळ 30 ते 40 प्रकारची लोणची इथं विकायला होती. कुठचंही लोणचं घ्या, 100 रुपये पाव किलो अशा प्रकारे इथं काकाने यांची विक्री चालू होती. वेगवेगळ्या प्रकारचं लोणचं इथं आपल्याला पाहायला मिळतं. मिरचीचं, आंब्याचं, तोंडल्याचं, लसणीचं, करवंदाचं असं वेगवेगळ्या प्रकारचे 30-40 प्रकारची लोणची इथं उपलब्ध होती. तुम्ही सर्व फिरून दमलात की तुम्हाला इथं चटपटीत खाण्याची सोयसुद्धा केलेली आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे दाबेली असेल, त्यानंतर चायनीज पदार्थ असेल, हे सर्व खाण्यासाठी इथं वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे स्टॉल आहेत. व्हेज, नॉनव्हेज सर्व प्रकारचं खाणं आपल्याला इथं वेगवेगळ्या स्टॉलवरती खायला मिळतं. एक बटाटा तळून फक्त 50 रुपयाला तुम्हाला इथं उपलब्ध आहे. नॉनव्हेजमध्ये चिकन चिल्ली, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे चिकनचं जेवणसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. बचत गटाचे वेगवेगळे स्टॉल, तिथं ते तुम्हाला जेवणसुद्धा सुंदर मटण वडेसुद्धा तिथं खायला. एवढं कृषी प्रदर्शन बघितल्यानंतर तुम्ही साहजिकच दमणार आणि तुम्हाला भूक लागल्यामुळे हे वेगवेगळे चटपटीत खाण्याचे पदार्थाचे स्टॉल तुम्हाला शेवटला पाहायला मिळतात. कृषी प्रदर्शनाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे पशु प्रदर्शन. ह्या ठिकाणी बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ते वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आले होते. त्यामधलाच हा गजेंद्र, हिंद केसरी गजेंद्र रेडा, याचं वजन आहे ते जवळजवळ 1.5 टनापर्यंत आहे आणि याचा रोजचा खर्च आहे तो 2000 रुपयापर्यंत आहे. मालकाने सांगितले याची जवळजवळ किंमत आहे ती 1.5 कोटीपर्यंत किंमत आहे. पशु प्रदर्शनामध्ये आपल्याला सहजी सहजी पाहायला भेटत नाही अशा प्रकारचे मोठमोठे प्राणी आणि बलाढ्य प्राणी, किमती प्राणी आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळत आहे. 4.5 वर्षाचा गिर जातीचा हा बैल आपलं लक्ष वेधून घेत होता. बलाढ्य मोठा आणि जवळजवळ 1 टनापेक्षा जास्त वजन असलेला हा गिर जातीचा बैल आपल्याला पाहताना खूप बलाढ्य असा दिसत होता. शर्यतीचे रुबाबदार दवदार असे बैल सुद्धा आपल्याला घाटी बैल इथे पाहायला मिळत होते. सुंदर असे सजवून आलेले, पाठीवरती झाल टाकलेले हे बैलगाडीचे सुंदर असे बैल आपले लक्ष वेधून घेत होते. खूप मोठ्या प्रमाणावरती तरुणाई, त्यानंतर चिपळूणकर आपल्याला हे बैल पाहण्यासाठी उपस्थित होते आणि हे बैल आपल्याला बघितले तर सुंदर असे सजवून आपल्या प्रदर्शनासाठी इथं ठेवलेले आहेत. कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी, चिपळूणकरांसाठी ही वेगळीच पर्वणी आहे, कारण की वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. फक्त बैल वगैरे नाही तर कोंबड्या असतील, त्यानंतर शेळ्या, मेंढ्या, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणीसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत.
जोडी नम्रता संभेराव आणि प्रसाद खांडेकर. सेलिब्रिटी थोड्याच वेळात या कार्यक्रमात आपण.
रेड्यांचं आणि बैलांचं प्रदर्शन बघून मी पुढे आलो तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांचं प्रदर्शन ठेवलेलं होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची पोपडी इथं पाहायला मिळत होते. जवळजवळ 4 ते 5 किलोची एक कोंबडी पाहायला मिळत होती. त्यानंतर कॅट असतील तर कॅटसुद्धा विकण्यासाठी इथं आल्या होत्या. सुंदर अशा दिसणाऱ्या या कॅट फक्त आपल्याला 3 ते 4 हजार रुपयांपर्यंत मिळत होते. सुंदर असे घोडे, इथे घोड्यावरती एक राईड तुम्ही नक्कीच घेऊ शकता. सुंदर घोड्याबरोबर फोटो काढण्याचा मोहसुद्धा कोणाला आवरत नव्हता. प्रदर्शनाच्या उजव्या बाजूला मोठमोठे रेडे होते. जवळजवळ 1.5-2 टनाचे रेडे, त्यांचा जवळजवळ दिवसाचा खर्च 2000, एवढे मोठ्या प्रकारचे रेडे आपल्याला इथं पाहायला मिळत होते. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बैल इथं आणले होते. गीर जातीचा बैल सुद्धा बघायला खूप सुंदर होता. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बकऱ्या सुद्धा होत्या. इथं आपण बघितलं सर्वात बुटकी, जगातली सर्वात बुटकी म्हैस इथं आपल्याला पाहायला मिळत होती. तिचा मालक तिला औषध देत होता. तिला लागणारा चारा मालक हिच्याबरोबर घेऊनच आला होता. या म्हैशीचं नाव आहे ते राधा आणि जगातली सर्वात बुटकी म्हैस म्हणून हिची ओळख आहे. फक्त 3 फूट उंचीची असलेली आणि 2 वर्ष 9 महिने तिचं वय आहे. जवळजवळ 3 वर्ष वय असलेली ही म्हैस जगातली सर्वात बुटकी म्हैस आहे. अरे अरे, इकडे सगळे धावतायत काय? एवढे सगळेजण धावताना मी पाहून थक्कच झालो. अरे इकडे झालंय तरी काय म्हणून एकाला विचारलं तर तो बोलतोय की bakasur जो बैल होता तो आता परत जाण्यासाठी निघालेला आहे, त्याच्या पाठूनच सर्वजण धावतायत. आपण बघितलं बकासुराची एवढी भयंकर क्रेज आहे की सर्व तरुणाई वेडी झालेली आहे बकासुरासाठी आणि तिला पाहण्यासाठी, एक शेवटची झलक पाहण्यासाठी प्रत्येकजण बकासुराच्या मागून धावत होती. खूप मोठ्या प्रमाणावरती बकासुरा बघण्यासाठी तरुणाईने गर्दी केलीच होती आणि ज्या वेळेला bakasur निघाला त्यावेळेला त्याच वेगाने सगळेजण बकासुराच्या मागून धावत होते. या व्हिडिओचा शेवट आपण नंदी बैलाच्या दर्शन करणार आहोत. नंदी बैल घेऊन नंदी बैलवाले तिथे उभेच होते आणि सुंदर अशी मोठी शिंग असलेला नंदी बैल आपलं मन मोहून घेत होता. नंदी बैलाबरोबर आपण बघितले 3-4 माणसं होती आणि सुंदर असं डमरू वाजवणारे काका सुद्धा इकडे या नंदी बैलाची शोभा वाढवत होते. प्रत्येकजण नंदी बैलाचा आशीर्वाद घेण्यासाठी तिथे येत होता. आजोबा सांगत होते की माझा सुद्धा व्हिडिओ आला पाहिजे. आजोबा सुंदर 2-3 फोटो काढून त्यांना दाखवले, ते खुश झाले. सुंदर असे फोटो पाहून त्यांनी मला आशीर्वाद दिला. सुंदर असा नंदी बैल दुपारच्या उन्हामध्ये चमकून दिसत होता.
खास मुंबईवरून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतात.